नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा आपला व्हिडिओचा टॉपिक आहे मित्रांनो, how to introduce yourself, म्हणजे स्वतःचा परिचय कसा करून द्यायचा. तर बघा मित्रांनो, जेव्हा आपण एखाद्या मुलाखतीसाठी जात असतो, कुठल्या कंपनीमध्ये एखाद्या पोस्टसाठी किंवा कुठल्याही नोकरीसाठी इंटरव्ह्यूसाठी जात असतो, त्यावेळेला आपल्याला सर्वात आधी प्रश्न विचारला जातो आणि तो प्रश्न म्हणजे how to introduce yourself. आणि तो प्रश्न असतो मित्रांनो, introduce yourself, please introduce yourself, किंवा मराठीमधून तुमचा परिचय द्या किंवा हिंदीमधून अपना परिचय दीजिए. मग एक तुम्ही परिचय देण्यासाठी मित्रांनो एखाद्या पॅनलसमोर स्वतःचा परिचय देता किंवा एखाद्या ऑडियन्ससमोर देता, कुठल्या तरी कार्यक्रमामध्ये देता, तुम्ही एक तर विद्यार्थी असता किंवा तुम्ही एखादे उमेदवार असता कुठले तरी. तर अशा पद्धतीने आपल्याला स्वतःचा परिचय कसा करून द्यायचा. तर सुरुवातीला मित्रांनो आपल्याला स्वतःचा परिचय करून देण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे म्हणजे अभिवादन, म्हणजे ग्रीटिंग. तर आपण ग्रीट कसं करतो, तर सकाळी बारा वाजेपर्यंत जर आपण कुठे मुलाखतीला गेलो तर आपल्याला गुड मॉर्निंग म्हणायचं आहे. बारा वाजेच्या नंतर गेलो असेल तर आपल्याला गुड आफ्टरनून म्हणायचं आहे. आणि संध्याकाळी पाच वाजेच्या नंतर जर आपली मुलाखत असेल किंवा आपण परिचय देत असू तर आपल्याला म्हणायचं आहे गुड इव्हिनिंग. तर हे सर्वात आधी सर्वात महत्त्वाचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपलं नाव सांगायचं आहे, त्याच्यानंतर आपलं ठिकाण म्हणजे आपण कुठे राहतो ते सांगायचं आहे, त्याच्यानंतर आपल्या कुटुंबाच्याबद्दल सांगायचं आहे, त्याच्यानंतर आपलं शिक्षण, त्याच्यानंतर आपला अतिरिक्त कौशल्य शिक्षण असेल ते, अनुभव, त्याच्यानंतर आपलं छंद आणि मग शेवट करायचं आहे. तर आपण एक एक बघूया मित्रांनो. सुरुवातीला अभिवादन केल्यानंतर आपण नाव सांगायचं आहे. नाव सांगण्याचे तीन चार प्रकार आहेत मित्रांनो. काही जण माय नेम is असं म्हणतात, काही म्हणतात I am, काही म्हणतात दिस इज आणि मग आपलं नाव. तर मित्रांनो काही जण माय सेल्फ म्हणतात. माय सेल्फ हे चुकीचं आहे मित्रांनो, इनफॉर्मल आहे. माय सेल्फ आपल्याला म्हणायचंच नाही आहे, जे चुकीचं आहे. तर आपल्याला माय नेम is किंवा I am किंवा this is या पद्धतीने मित्रांनो सुरुवात करायची आहे. उदाहरणार्थ my name is Dinesh Mahale, good morning, my name is Dinesh Mahale. तर ठिकाण, त्यानंतर मित्रांनो आपण कुठून आलो आहोत, आपण कुठे राहतो याच्याबद्दल आपल्याला सांगायचं असतं इंट्रोडक्शनमध्ये. तर याच्यामध्ये I am from Nashik, I am from Pune किंवा I am I belong to Pune, I belong to Nashik, I belong to Mumbai, आपल्या ठिकाणाचं नाव सांगायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर आपल्या कुटुंबाच्याबद्दल माहिती सांगायची मित्रांनो थोडक्यात, जसं की in my family apart from my parents, माझ्या कुटुंबामध्ये माझ्या आईवडिलांच्या व्यतिरिक्त किंवा माझ्या पालकांच्या व्यतिरिक्त.
मग तुम्हाला पुढे काय आहे मित्रांनो, बा-, बहीण असेल, भाऊ असेल ते सांगायचं आहे. तर आपण in my family apart from my parents, माझ्या कुटुंबामध्ये माझ्या आईवडिलांच्या व्यतिरिक्त मला मोठा भाऊ आहे आणि लहान बहीण आहे असं जर आपल्याला म्हणायचं असेल तर I have, आपण काय वापरतो मित्रांनो, I have वापरतो. बघा मित्रांनो, या ठिकाणी तसं वाक्य आपण घेऊया. In my family apart from my parents I have an elder brother. An elder brother म्हणजे मोठा भाऊ. And in my family and I have an elder brother and younger sister. किंवा मोठी बहीण असेल, I have an elder sister आणि लहान भाऊ असेल and younger brother. Big brother and small sister असं म्हणायचं नाही मित्रांनो. यंगर आणि एल्डर, मोठा असेल तर यंग एल्डर, छोटा असेल तर यंगर. तर अशा पद्धतीने मित्रांनो apart my in my family apart from my parents I have an elder brother and younger sister, अशा पद्धतीने आपल्याला फॅमिलीच्याबद्दल सांगायचं आहे मित्रांनो. त्याच्यानंतर शिक्षण सांगायचं आहे. आता तुम्ही ज्या क्षेत्रामध्ये असाल त्या क्षेत्रामध्ये तुमचं जर ग्रॅज्युएशन झालेलं असेल तर सांगायचं I am a graduate. म्हणजे तुम्ही जर बी ए कंप्लीट असाल, बी एस सी कंप्लीट असाल, बी कॉम कंप्लीट असाल, बी टेक असाल तरी तुम्ही I am a graduate किंवा I am a post graduate. त्याच्यानंतर जर तुम्ही ग्रॅज्युएशन तुमचं सुरू असेल तर तुम्ही म्हणू शकता I am pursuing B A, I am pursuing B S C. त्याच्याऐवजी पण तुम्ही म्हणू शकता I am in B S C second year. ठीक आहे, I am in B A second year, अशा पद्धतीने तुम्ही म्हणू शकता मित्रांनो. त्याच्यानंतर तुमच्याकडे जर अतिरिक्त कौशल्य असेल, तुम्ही एखादा कोर्स केलेला असेल, अतिरिक्त शिक्षण घेतलेलं असेल तुमच्या मेन विषयाच्या व्यतिरिक्त, तर ते तुम्ही या ठिकाणी ते पण सांगायचं आहे मित्रांनो. मग तुम्ही सांगू शकता की I have done six month course. जर तुम्ही एखादा सहा महिन्याचा कोर्स केलेला असेल, नाही का, बरेच असे कॉम्प्युटरच्या संदर्भात, वेब डिझायनिंगच्या संदर्भात कोर्स असतात. I have done six month basic course from, तर तुम्ही तो कुठून केलेला आहे, किंवा कोर्स नसेल तर डिप्लोमा असेल, so I have done six month diploma from, इथं इन्स्टिट्यूशनचं नाव टाकायचं आहे आणि इन इथं वर्षाचं नाव टाकायचं आहे. तर कोणत्या वर्षी कोणत्या साली तुम्ही तो डिप्लोमा किंवा कोर्स केलेला आहे ते तुम्हाला सांगायचं आहे मित्रांनो.
इन्स्टिट्यूशनचं नाव आणि इथं वर्षाचं नाव, कोणत्या वर्षी तो पूर्ण केलेला आहे तो. त्याच्यानंतर आपल्या इंट्रोडक्शनमध्ये पुढचा मुद्दा आहे मित्रांनो अनुभव. तुम्हाला कामाचा अनुभव असेल तर ते सांगायचं आहे. तुम्ही याच वर्षी तुमची डिग्री पूर्ण झालेली आहे आणि तुम्ही मुलाखतीला गेलेले असाल तर तुम्ही सांगायचं मित्रांनो I am a fresher. जर तुम्हाला दोन वर्षाचा अनुभव असेल तर तुम्ही सांगायचं आहे I have two years experience in कशामध्ये केलेलं आहे तुम्ही, तर त्या कामाचं नाव तुम्हाला या ठिकाणी सांगायचं आहे मित्रांनो. I have two years experience in teaching. तर तुम्ही टीचिंगचं काम केलेलं असेल तर या ठिकाणी टीचिंग असं टाकायचं आहे. I have two years experience in web designing. तुमच्या कामाचं जे नाव असेल ते इथं टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्ही <clears throat> I I am working with असं पण सांगू शकता. I am working with कंपनीचं नाव सांगू शकता. I am working with H C L किंवा so and so institution as as तुम्ही कोणत्या पदावर आहेत ते पुढे टाकायचं आहे मित्रांनो. As a as a manager A किंवा एन, मॅनेजर असेल तर ए लावायचं आहे ॲज अ मॅनेजर. आणि जर समजा तुम्ही एक्झिक्युटिव्ह असाल, as an executive, as an engineer, तर ते तुम्हाला या ठिकाणी पोझिशनमध्ये लिहायचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने. आणि जर तुम्ही विद्यार्थी असाल मित्रांनो तर तुम्ही तुमचा अनुभव सांगण्याचा काही विषयच येत नाही. ज्या वेळेला तुम्ही शिक्षण सांगतात की I am in class six किंवा I am in six standard, दोन पद्धतीने आपण बोलू शकतो. जर विद्यार्थी असाल तर तुम्ही कोणत्या पद्धतीने बोलू शकता स्वतःचं शिक्षण मित्रांनो, I am in class six किंवा I am in sixth standard. बघा मित्रांनो अशा पद्धतीने I am in class sixth, इथं सिक्स्थ नाही होणार हा मित्रांनो, तर लक्षात घ्या हे चुकीचं आहे. I am in class six किंवा I am in sixth standard किंवा I study in असं पण तुम्ही म्हणू शकता. I study in class six. विद्यार्थी असाल तर तुम्ही अशा पद्धतीने तुमचं शिक्षण सांगू शकता मित्रांनो. कारण तुम्ही ज्यांच्यासमोर शिक्षण सांगत असाल, तुमच्या क्लासमध्ये इंट्रोडक्शन देणार असाल तर तुमच्याच क्लासमधले तिथं सगळे विद्यार्थी बसलेले असतील. तर या ठिकाणी मित्रांनो अनुभव, जे विद्यार्थी आता समजा शिक्षण घेत आहात पाचवी सहावी सातवी आठवी दहावीला आहे, त्यांचा अनुभव आणि अतिरिक्त शिक्षणाचा तर काही प्रश्न येत नाही मित्रांनो. अशा पद्धतीने आपण इंट्रोडक्शनचा पुढचा मुद्दा घेऊया, तो म्हणजे छंद.
बघा, एवढं सगळं झाल्यानंतर पुढचा मुद्दा आहे आपल्याला छंद. हे सगळे मुद्दे मित्रांनो क्रमानेच आपल्याला घ्यायचे असतात. तर या ठिकाणी पुढचा मुद्दा आहे छंद. मग तुम्ही छंदामध्ये सांगू शकता की माय हॉबी is, तर या ठिकाणी छंदामध्ये my hobby is listening to music. बघा, लिस्निंगच्या वर्बनंतर आपल्याला टू घ्यायचं आहे मित्रांनो. लिस्निंग हे जे वर्ब आहे त्याच्यानंतरच फक्त टू घेतो आपण, एवढं लक्षात ठेवा. My hobby is listening to music. My hobby is reading books. My hobby is reading newspaper. My hobby is playing chess. My hobby is cooking. My hobby is singing. नाही का? तर या ठिकाणी सिंगिंग म्हणजे फक्त गाणे गाणे. माय हॉबी is, तर माय हॉबी इजच्या ऐवजी मित्रांनो तुम्ही I love पण म्हणू शकता. I love listening to music, I love reading books, I love reading newspaper, I love playing chess, I love playing cricket तुम्ही म्हणू शकता. I love cooking, I love singing अशा पद्धतीने सुद्धा मित्रांनो दोघांपैकी एक तुम्ही म्हणू शकता. जर तुम्हाला एकापेक्षा जास्त छंद असतील तर तुम्ही हॉबीज म्हणायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी माय हॉबीज आर हे म्हणायचं आहे, हॉबी is नाही म्हणायचं मित्रांनो, याच्याऐवजी हॉबीज आर. उदाहरणार्थ समजा मला दोन छंद आहेत, so my hobbies are reading books and reading newspaper. My hobbies are listening to music and reading newspaper. अशा पद्धतीने तुम्ही दोन हॉबीसुद्धा सांगू शकता. त्यावेळेला तुम्हाला हॉबीज आर असं म्हणायचं आहे. एकच छंद सांगायचं असेल तर माय हॉबी is म्हणायचं आहे. ठीक आहे मित्रांनो, अशा पद्धतीने आपल्याला छंद सांगितल्यानंतर <clears throat> आपल्याला शेवट जो आहे मित्रांनो, शेवटी तुम्हाला एक वाक्य म्हणायचं आहे, that's all about me. That's all about me एवढं सांगितल्यानंतर तुम्हाला त्या ठिकाणी थांबायचं आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने तुम्ही जर कुठे इंटरव्ह्यूला गेलात किंवा जर तो तुम्हाला कोणी तुमचा परिचय द्यायला सांगितलं, समोर येऊन तुम्हाला तुमच्या स्वतःबद्दल माहिती सांगायला विच सांगितलं तर त्या तुम त्या त्यासाठी तुम्हाला अशा पद्धतीने क्रमाने तुम्हाला माहिती सांगायची आहे मित्रांनो. तर अशा पद्धतीने ज्या ज्या ठिकाणी तुम्ही इंटरव्ह्यूला जाल, क्रम हाच ठेवायचा आहे मित्रांनो. सुरुवातीला अभिवादन, नंतर नाव, नंतर ठिकाण, नंतर कुटुंब, नंतर शिक्षण, नंतर आपल्याकडे ॲडिशनल. आता शिक्षणामध्ये मित्रांनो दोन प्रकार आहेत, ज्याच्यामध्ये आपण एक प्रोफेशनल क्वालिफिकेशन असतं आणि एक असतं एज्युकेशनल क्वालिफिकेशन. तर शिक्षणामध्ये आपण सुरुवातीला एज्युकेशनल क्वालिफिकेशन सांगत असतो, ज्याच्यामध्ये ग्रॅज्युएशन आणि पोस्ट ग्रॅज्युएशनबद्दल माहिती देतो. आणि अतिरिक्त शिक्षणामध्ये मित्रांनो आपण <clears throat> प्रोफेशनल क्वालिफिकेशन असतं. जसं की तुम्हाला समजा ग्रॅज्युएट असाल तुम्ही बी एमध्ये आणि जर तुम्ही बी एड केलेलं असेल तर ते बी एड तुमचं प्रोफेशनल क्वालिफिकेशन आहे, डी एड तुमचं प्रोफेशनल क्वालिफिकेशन आहे, नाही का मित्रांनो. तर अशा पद्धतीने दोन्ही क्वालिफिकेशन तुम्हाला अशा पद्धतीने सांगायचे आहेत, अनुभवाच्याबद्दल सांगायचं आहे. आणि मित्रांनो हॉबीमध्ये काय आहे, जेव्हा तुम्ही तुमची हॉबी सांगत असतात, जसं की ते एक काळजी घ्यायची, my hobby is listening to music, तर तुम्हाला म्युझिकच्या संदर्भात प्रश्न विचारले जाऊ शकतात. My hobby is reading books, तर तुम्हाला असं विचारलं जाऊ शकतं की which is your favourite books किंवा which books you have recently read, तुम्ही आत्ता नुकतंच कोणतं पुस्तक वाचलेलं आहे. तर अशा प्रश्नांना आपल्याला उत्तरं माहिती असतील तरच आपल्याला रीडिंग बुक्स हे हॉबी सांगायची आहे मित्रांनो. कारण इंटरव्ह्यू जो असतो तो आपण दिलेल्या उत्तरावरतीच फिरत असतो मित्रांनो, अवतीभोवती आपल्या शब्दांच्या अवतीभोवती फिरत असतो. त्याच्यामुळे इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला असे शब्द वापरायचे आहेत किंवा असे उत्तरं द्यायचे आहेत की ज्याच्यामध्ये तुम्हालाच प्रश्न विचारल्यावर तुम्हाला माहिती आला पाहिजे. जर तुम्ही म्हटलं की my hobby is playing chess, तर तुम्हाला चेसच्या टुर्नामेंटच्याबद्दल विचारू शकतील. नंतर ग्रँड मास्टर कोण कोण आहेत भारतामधले, जसं की विश्वनाथ आनंद आहे, द्रोणावली हरिका आहे, असे जे काही प्लेयर आहेत, नवीन यंग प्लेयर आहेत त्याच्याबद्दल, कुकिंगच्याबद्दल तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. सिंगिंग म्हटलं तर त्याच्याबद्दल तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. सिंगिंग म्हटलं तर तुम्हाला एखादं गाणंसुद्धा म्हणायला सांगितलं जाऊ शकतं. म्हणजेच थोडक्यात काय, तर आपण जे सांगत असतो, आपण जे उत्तर देत असतो त्यालाच प्रतिप्रश्न केला जातो. ही एक इंटरव्ह्यू घेण्याची एक पद्धत असते मित्रांनो. तर त्यामुळे आपल्याला जी काही हॉबी आहे जी आपण सांगणार आहोत त्याच्यावर आपलं थोडंसं काम असलं पाहिजे, त्याच्याबद्दल आपल्याला थोडंसं ज्ञान असलं पाहिजे मित्रांनो. तर आशा करतो की तुम्हाला कुठेही इंटरव्ह्यूला जाण्यासाठी आणि तुम्हाला कॉन्फिडंट स्वतःचं इंट्रोडक्शन करून कॉन्फिडेंटली तुम्ही इंट्रोडक्शन करू शकता स्वतःचं, यासाठी तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच त्याचा फायदा झाला असेल. तर तुम्हाला तुमच्या इंटरव्ह्यूसाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी आपण थांबूया मित्रांनो. धन्यवाद.